ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री रामसेवा मंडळ कल्याण शहराच्या वतीने शिवकावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याण पूर्वेतील शिवमंदिर श्री कृष्णनगर येथून या कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, चक्की नाका, शिवमंदिर, कोळसेवाडी पोलीस स्टेशन, श्रीराम चौक, नेताजी चौक, कैलास कॉलनी मार्गे अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात या कावड यात्रेचा समारोप करण्यात आला. बजरंग दलाचे कल्याण जिल्हा संयोजक राजन चौधरी, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा रेखा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रामसेवा मंडळाचे अध्यक्ष आतिश चौधरी, उपाध्यक्ष जितू गुप्ता, खजिनदार लालजी दुबे, सचिव राजू वाकोडे आदींनी या शिवकावड यात्रेचं यशस्वी आयोजन केलं. या यात्रेत समाजसेवक संदीप क्षीरसागर, सोनी क्षीरसागर आदींसह कल्याण पूर्व परिसरातील सनातन प्रेमी शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिवभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.